ही हेळसांड आहे, कुठेतरी याच्यावर सिरियसली काम होणं गरजेचं आहे.
154 झालेले.
154 झालेले आकडा आता नुकता झाल्यानंतर तेव्हा ह्या गोष्टींकडे यावर लक्ष फोकस करणं गरजेचं आहे. आदिवासी विकास मंत्र्यांनी याला जबाबदार जे जे असतील त्यांच्यावर कारवाई करावी आणि यांना न्याय द्यायला हवा आणि तो विचार करणं गरजेचं आहे. परंतु एकूण आदिवासी समाजाकडे होणारे हे दुर्लक्ष सगळ्यांचंच.
याला 1976ला उत्पन्न झालं तेव्हापासून काहीच घडलं नाही. पण आज असा भोंगळ कारभार दिसला की इथं कोणी ते जित्रब की कोंबडी खाणार नाही असा भाजीपाला आमच्या पालकांना चारतात, मुलांना.
जरा इकडे फोकस करा.
आणि पालकांना सुद्धा ते कधी हे झालं ना, ते हे सर लोक सुद्धा किती बाबा आज तुमचं आहे, तर त्यांचा एक जुना अगोदरच तो पालक मेळावा होऊन जातो. तेव्हा सगळ्या लोकांना काय करणार? पण कोणाला भेटू देत नाही, कोणाला येऊ देत नाही. त्यांना भाजीपाला दाखवायला तिथं पण वेळ नाही आहे साहेब. आणि वेळ नसल्यामुळं हा सगळा भोंगळ कारभार आहे.
तुम्ही तुम्ही मंत्री महोदयांच्या गाडीला आडवे झाले होते.
भोंगळ कारभार. अहो, मंत्री महोदयाच्या आता तुमच्या समक्ष गाडी अडवली, तिथं तर मंत्री महोदय उतरायला तयार नाही.
भाजीपाला पाहिला का त्यांनी?
हो, भाजीपाला पाहिलाच नाही त्यांनी.
का पाहिला नाही? तुम्ही तर थांबवलं होतं.
थांबवलं, पण ते गाडी तिकडे निघून गेल्या ना.
तुम्ही तर भाजीपाला देखील फेकला गाडी पुढे.
गाडी पुढे भाजीपाला पण फेकला. सडका आहे, तो दुधी भोपळा तर तुम्हाला म्हणतो की आपल्या घरातला जित्रप सुद्धा खाणार नाही तिथे. जे बैल गाई गुर आहेत ना, ते पण खाणार नाही. असा जर भाजीपाला या आमच्या मुलींना देत असाल, मी जरूर मागणार आणि घेणार. आणि त्यासाठी झालं ना साहेब, तर आम्ही आदिवासी विकास भवनावर जाऊ, मोर्चा काढू, पण आम्ही ते त्यांना झटून मागे लागलेलो आहे.
मुंडेगाव संदर्भात काहीच कारवाई झाली नाही, अजून काय सांगणार?
मुंडे गावात संदर्भात हे असंच घडलं ना साहेब, अतिशय कोणतंही काम झालं नाही, त्याच्याबद्दल सुद्धा आम्ही नाराज आहोत.
त्या ठिकाणी हिरामण खोसकर यांनी स्वतः वस्तुस्थिती दाखवली होती.
हिरामण खोसकर साहेबांनी सांगितले, त्यांनी वस्तुस्थिती दाखवली, झिरवाळ साहेबांनी वस्तुस्थिती दाखवली, पण आमचे आदिवासी 25 आहेत. किती? 25 आणि वरती 6 आहेत. यांचा
अर्थ मग त्यामुळे ठेकेदारांना वर काढण्याचं हा षडयंत्र चालू आहे, म्हणून ही विष बाधा होते. का विष खायला देत आहेत आदिवासी पोरांना? का आदिवासी पोरांनी शिकायचं नाही का? मोठं व्हायचं नाही का?
आदिवासी मंत्री या शाळेत दाखल झालेले आहेत आणि आदिवासी मंत्र्यांना पालकांना देखील भेटू दिलं जात नाही, काय सांगा?
याच्याबद्दल खूप मोठे खंत आहे, कारण याचा अर्थ दबावाचा कार्यक्रम चालू आहे. दबाव म्हणजे कुठेतरी यंत्रणा दबावाखाली आणण्याचं कार्य सर्वसामान्य व्यक्तीला करते. विथ आयुक्त मॅडमांना भेटायला जातात. आयुक्त मॅडमांनी डायरेक्ट सर्वसामान्य व्यक्तींना, अडाणी व्यक्तींना काय समजणार आहे का ऑनलाईन भेटण्याची कसं फॉर्म भरती, ते एका चिठ्ठीवरती नाव टाकून ते भेटायला जातात, परंतु आयुक्त मॅडम ही भेटून सुद्धा देत नाही. विथ आदिवासी मुलींची आज प्रकृती गंभीर आहे, तरी आदिवासी विकास मंत्री साहेब आले, परंतु सेक्रेटरी आणि आयुक्त मॅडम आलेले नाही. यांना त्या जागेवरनं हटवण्याचं काम करा. आदिवासी सचिव
मध्ये ते नाही ना घुसवती मध्ये, मग त्यांचं कारण काय असेल? आम्ही काय बोलायला नाही ना त्यांच्यामध्ये. ते काय करता काय नाही ते आम्ही बघायला जातो.
नेमकं काय झालं म्हणजे तुम्हाला काय माहिती आहे?
आम्हाला जाऊनच दिलं नाही, त्याच्यात काय माहिती नाही.
का बरं जाऊ दिलं नाही?
आता त्यांनीच नाही जाऊन दिलं तर आम्हाला काय माहित राहणार?
तुम्ही
इथून दरवाजा लावून घेतला, इकडे बाजूला काढला आम्हाला.
तुम्ही काय
आमच्या मुली नाही आहेत का?
तुमच्या पाल्य या शाळेमध्ये आहेत तरी देखील तुम्हाला जाऊ दिलं
हो, नाही जाऊ दिलं. मग त्यांचं काय म्हणणं आहे? आमचं मुलं आहे, आम्हाला पाहण्यासाठी जाऊन न द्यायला पाहिजे ना.
तुमचं ऐकून नाही घेतलं?
नाही घेतलं.
काय सांगितलं तुम्हाला?
नाही म्हणे तुम्ही नंतर बोला, बाहेर आल्यावर बोला. बाहेर आल्यावर गर्दी झाली, आम्ही बोलू का?
तुम्ही कुठले?
मोबाईल.
मोबाईल. कितीला जाते मुलगी? मुलगी
माझी दवाखान्यात गेली पण मुलींसाठी बरं नाही वाटत तर मी इथे थांबली. माझ्या घरी कोणी सहावीला आहे.
कितीला जाते मुलगी?